नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज घरच्या घरी motichur लाडू बनवले आहेत. अगदी दुकानातून आणलेल्या लाडूंसारखे बनवून तयार होतात. यासाठी कुठल्याही झाऱ्या वापरलेल्या नाहीये, कुठलंही खास असं इक्विपमेंट वापरलेलं नाहीये. घरी सहजपणे उपलब्ध असलेल्या साहित्यापासून, सामुग्रीपासून आपण हे लाडू बनवले आहेत. तुम्ही हे प्रसाद म्हणून हे लाडू बनवू शकता. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा हे लाडू खूप छान आहेत. आणि यामध्ये आता मी कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाहीये. जसं दुकानांमध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरलं जातं हे लाडू बनवण्यासाठी, टिकवण्यासाठी, तर तसं कुठलंही प्रिझर्वेटिव्ह आपण यामध्ये वापरलेलं नाहीये. आणि ही जी बारीक अशी bundi दिसते, अगदी मोत्यासारखी bundi तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. एवढी बारीक bundi अगदी घरच्या घरी तयार केलेली आहे. तर recipe पूर्णपणे पहा. रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यावरती एक चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये 1 कप बेसन पीठ घालायचे. हे पीठ दाबून भरून घेतलेलं आहे आणि आता याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर वाटीच्या मापाने हे recipe करत असाल तर एक वाटी सेट करा कुठलीही आणि त्याने सगळी मापं घ्या, सगळं साहित्य त्या वाटीने मोजून घ्या. आता पाण्याचा अंदाज येण्यासाठी मी तुम्हाला दाखवते. इथे 3/4 कप पाणी घेतलेलं आहे. 3/4 कप म्हणजे आपली जी वाटी, तुम्ही कुठलीही वाटी घेणार असाल त्या वाटीने 1 कप बेसन पीठ घेतलं असेल, एक वाटी बेसन पीठ घेतलं असेल तर त्यामध्ये हे 3/4 कप मी पाणी घालून दाखवते कितपत पाणी घ्यायचं आहे. बघा, 1 कपाला थोडंसं कमी एवढं 3/4 कप पाणी तुम्ही घ्यायचं आहे. 3/4 कप वाटी पाणी तुम्ही इथे वापरणार आहात. हे फक्त तुम्हाला एक अंदाज यावा त्यासाठी दाखवलेलं आहे. आता हे पाणी आपण थोडं थोडं पिठामध्ये घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही लम्स राहता कामा नये. हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचंय, पाण्यामध्ये छान असं मिसळून घ्यायचं आहे. याला फक्त 3 ते 4 मिनिटं लागतात. याला कुठल्याही गाठी याच्यामध्ये राहिल्या नाही पाहिजे. आपल्याला एकदम स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि थोडंसं हे बॅटर बनल्यानंतरही आपण फेटून घेणार आहोत. तर टोटल आपल्याला 3 मिनिटं लागले आहेत हे मिक्स करायला आणि फेटून घ्यायला. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी होते. आता यात थोडंसं आणखी पाणी घालून घेऊया. हे सगळं पाणी घालून घ्यायचंय, म्हणजे 3/4 कप पाणी आपण यामध्ये घालणार आहोत आणि मस्त असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय. हे बघा, याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. हे एकदा व्यवस्थित बॅटर तयार झालं ना की पुढचं सगळं सोपं आहे.
हे बघा, चमच्यावरती असा एक कोट तयार होतो पिठाचा, कोटिंग येतं एक असं पातळ असं, पाहू शकता तुम्ही. तर असं हे करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे आणि एक आपल्याला अशी पायपिंग बॅग घ्यायची आहे. पायपिंग बॅग जर अवेलेबल नसेल तर दुधाची बॅग घेतली तरीही चालेल, त्यानेही खूप छान अशी bundi तयार होते. तर ही पायपिंग बॅग मी आता ग्लासामध्ये घालून घेते आहे. आता यामध्ये आपण बॅटर घालून घेणार आहोत. थोडं थोडं करून बॅटर यामध्ये भरून घ्यायचं आहे. सगळं बॅटर मी यामध्ये आता घालून घेतलेलं आहे. बरंचसं बॅटर यामध्ये घातलेलं आहे. आणि बघा, याचा मेहंदीचा कोन असतो त्याप्रमाणे हे दिसतं आहे. वरतून याला सिक्युअर करून घ्यायचं आहे. याला एखादं रबर बँड लावायचं किंवा जस्ट फोल्ड करून घ्यायचं किंवा एखादी गाठ मारून घ्यायची आहे. इकडे बघा, आता याचं टोक मी छोटंसं कट करून घेतलेलं आहे पुढचं आणि एक छोटासा थेंब पडतो आहे त्याप्रमाणे इतपत त्याचं टोक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता तुपामध्ये आपण हे bundi पाडायला घेत आहोत आणि एकाच ठिकाणी bundi न पाडता सगळीकडे हात हलवत हलवत असं bundi पाडायची आहे. एकदम छोटी छोटी नाजूक अशी गोल मोत्यांसारखी bundi तयार होते आहे. बघा, मस्त अशी bundi तयार होते आहे इथे. आता bundi आपली तळून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. एकदम लो फ्लेमवरती आपण ही bundi बनवत आहोत. मोत्यांसारखी bundi तयार झालेली आहे. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते. हे बघा, मोत्यांच्या दाण्यांसारखे छोटे छोटे दाणे तयार करून घेतलेले आहेत बुंदीचे. 1 कप पिठापासून एवढी सगळी bundi तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता बघा किती जास्त अशी bundi तयार झाली आहे आणि हे मोत्याच्या दाण्यांसारखे दाणे तयार झालेले आहेत. 1 कप पिठापासून आपण 15 ते 16 लाडू सहजपणे तयार करू शकतो आणि अगदी घरच्या घरी हलव्यासारखी motichur चे लाडू आपण तयार करून घेऊ शकतो. बघा, bundi किती सुंदर तयार झालेली आहे. आणि हे लाडू तयार करत असताना, bundi तयार करून घेत असताना खूप मजा येते, खूप सॅटिस्फॅक्शन मिळतं. हे बघा, मस्त अशी bundi तयार आहे. आता इथे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे मी 3/4 कप साखर घेतलेली आहे आणि यामध्ये आता अर्धा कप आपण पाणी घालणार आहोत. पाणी घालण्याआधी मी यामध्ये थोडासा कलर मिक्स करून घेते आहे. ऑरेंज कलर मिक्स करून घ्यायचा आहे. ऑरेंज कलर व्यवस्थित मिसळून घेते आहे.
अर्ध्या कपाला हे पाणी थोडंसं कमी आहे म्हणून यामध्ये 3-4 चमचे पाणी अजून थोडं घालून घेतलेलं आहे आणि आता हे साखरेमध्ये घालून घ्यायचं आहे. 3/4 कप साखर आणि अर्धा कप पाणी असं हे याचा रेशो आहे. आता साखर फक्त यामध्ये विरघळेल एवढंच आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरती याला गरम करून घ्यायचं आहे आणि स्पॅच्युलाने ढवळून छान अशी साखर आपल्याला याच्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. फार जास्त कडक याचा पाक करायचा नाही, एक तारी पाक किंवा दोन तारी पाक असा कुठलाही पाक करावा लागत नाही. मस्त अशी साखर विरघळून झालेली आहे. आता हे जी आपण bundi पाडून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया. हे सगळे दाणे यामध्ये किती सुंदर दिसत आहेत बघा. खूप मस्त सुंदर असे मोतीचूरचे लाडू तयार होतात. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पाकामध्ये हे मिक्स व्हायला 3 ते 4 मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाक तयार झाल्यानंतर यामध्ये आपण घातल्यापासून 3 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा पाक सगळा याच्यामध्ये शोषून घेतला आहे बुंदीने. याला स्पॅच्युलाने जस्ट हलके हलकेच हलवायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं याला असंच ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद करून टाकायचा आहे. आता 10 मिनिटं वाफेवर याला असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा पूर्णपणे आपला पाक आहे तो बुंदीने शोषून घेतलेला आहे. मस्त अशी bundi, सॉफ्ट अशी bundi तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. हिला आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि हिला फार जास्त थंडगार वगैरे करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, हाताला सोसवेल एवढं. आणि याची लगेच आपण आता लाडू बांधायला घेऊया. जितके छोटे जितके मोठे जेवढ्या आकाराचे लाडू हवेत तेवढे आकाराचे आपण लाडू बांधून घेऊ शकतो. मी अगदी मध्यम आकाराचे लाडू बांधून घेतलेले आहेत आणि एवढ्या प्रमाणामध्ये 1 कप पिठामध्ये 15 लाडू तयार झाले आहेत. हे बघा किती मस्त रसरशीत असा मोतीचूरचा लाडू दिसतो आहे. तयार झाले आहेत आपल्या मोतीचूरचे लाडू. अगदी दुकानातून आणलेल्या लाडूंसारखे दिसत आहेत आणि टेस्ट तर एकदम भारी झालेली आहे. यामध्ये आपण साजूक तूप वापरलेलं असल्यामुळे एकदम जबरदस्त चविष्ट स्वादिष्ट असे हे लाडू तयार झालेले आहेत. असे हे मोतीचूरचे लाडू तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा लाडू कसे झालेत ते. मी भेटते तुम्हाला आता पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.